हे पिकाचू बघ, आपण एक एकेकाळी आपण शोधत होतो माहिती आहे ना गेम मध्ये.
Dadar स्टेशनला गेलो.
ऍक्च्युली या दोघांना काही शॉपिंग करायची नाही, पण मी मला माझ्यासाठी घेऊन आलेलो आहे. ही किती? ही दोनशे आणि ही अडीचशे.
मोठी तीनशे, हा छोटी दोनशे, ती मोठी साईज तीनशे, मोठी ती तीनशे रुपये.
हे साईजच्या हिशोबाने प्राइस वाढले. आणि ही तीनशे.
आवाज.
या तीनशे रुपयाला आहेत, कोणती पण घ्या, तीनशे तीनशे रुपये. हा बघा पप्पा काय करतोय बघा पप्पा. नमस्कार मंडळी, युनिक मराठी युट्यूब चॅनलवरती मी निखिल तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ daily vlog सारखाच असेल, कारण का मला देखील माहित नाहीये की या व्लॉगमध्ये याच्या पुढे काय होणार आहे ते. हा व्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की आता मंडळी मी काही दिवसानंतर गावी जाणार आहे, तर त्याच्यासाठी मला काही शॉपिंग करायची आहे आणि तुमच्यासाठी देखील मी सरप्राईज घेऊन येणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जर तुम्ही नवीन असाल तर. जुनी जाणती मंडळी आहेत ना, त्यांना नक्कीच माहिती आहे मी गावी गेल्यानंतर कशा प्रकारचे व्हिडिओ शूट करतो. त्यांना तर आपल्या या चॅनलच्या मार्फत गावची मेजवानी मिळतेच. तर त्याच्यासाठी आहे ना, मी आता गावाला जाणार म्हटल्यावरती आपल्याला शॉपिंग तर करायलाच हवी की नाही, तर त्यासाठी मी चाललेलो आहे Dadar ला. आपला एक जुना मित्र तो आज मला भेटणार आहे, त्याचं नाव आहे निलेश. आणि अजून एक आपला मित्र अनिल, तो मला भेटणार आहे. म्हणजे आम्ही तिघ जण एकत्र शॉपिंग करणार आहोत. खरं तर मला शॉपिंग करायची आहे, त्यांना मुद्दाम मी घेऊन आलेलो आहे. तर आता मी आहे चुनाभट्टीला, चुनाभट्टीचं गार्डन, ज्या ठिकाणी मी आता मस्तपैकी बेंचवरती बसलेलो आहे. दुपारचा ऑफिसवरून माझं काम कंप्लीट झालं, एकदम निवांत बसलेलो आहे. वातावरण पण खूप छान आहे, फक्त ट्रेनचा आवाज येतोय. आज मी फर्स्ट टाइम तुमच्याशी आहे ना मंडळी माईकवरून बोलतोय. बघा हे माईक मी घेतलेला आहे, कारण का मी बऱ्याच व्हिडिओमध्ये माझ्या व्हॉइसला जस्टिफाय करत नव्हतो, तर फायनली माईक घेऊन टाकला जेणेकरून तुम्हाला काही त्रास नको व्हायला. माझा आवाज तुम्हाला कसा वाटतोय ते मला नक्की सांगा. हा वायरलेस माईक आहे, बघू शकता तुम्ही. आणि ह्या माईकचं मी नॉईज कॅन्सलेशन थर्डवरती ठेवलेलं आहे, तर तुम्ही आता माझा आवाज सुद्धा याच माईकने ऐकत आहात. तर तुम्हाला माझा आवाज कसा वाटतोय आणि क्लिअर ऐकायला येतोय का ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आता मी बसलेलो आहे इथेच, बघा तुम्ही त्या साईडला ट्रेन जाते, स्टेशन बाजूलाच आहे, पण बघा तोपर्यंत तुम्ही इकडचा नजारा बघून घ्या. समोर बघा क्रिकेटची जी क्रीज आहे ना, तिला काळजी घेण्याचं काम चालू आहे. आणि हे मस्तपैकी अशा नारळीच्या झाडं आहेत, ती खूप छान वाटतं इथे आल्यानंतर आहे ना, आपलं काम पण होतं ऑफिसचं, आणि ऑफिसचं काम झाल्यानंतर थोडं रेस्ट करण्यासाठी ही जागा मला आवडते. तर मी ज्या ज्यावेळी इकडे येतो त्या त्यावेळी या ग्राउंडवरती बसलेलाच असतो. खूप जास्त आवाज येतोय. चला आता आपण Dadar ला डायरेक्ट भेटूया.
तर आता आपण आहे ना Dadar ला पोहोचलेलो आहोत. साडेचार वाजलेले आहेत. निलेशचा काही पत्ता नाहीये, नेहमीप्रमाणे तो लेट करतोय. सायन्स स्टेशनला अजून आहे तो, वाट बघतोय. तुम्ही बघू शकताय पाठी किती गर्दी आहे आणि माझ्या एक्झॅक्ट समोरच पाठीमागे बघा खूप जास्त गर्दी आहे. Dadar ला मुंबईमधली सगळ्यात जास्त गर्दी असते, त्याबद्दल न बोललेलंच बरं. आमच्या नेहमीचा स्पॉट आहे हा सुविधा. तर आता समोरच आहे ना सुविधा आहे. आता आपण सुविधाला वाट बघूया या दोघांची. खूप जास्त गर्दी आहे, तुम्ही बघू शकताय. बघा हे मार्केट, हे पूर्णपणे Dadar चं मार्केट सगळ्यात जगप्रसिद्ध असं मार्केट आहे मंडळी. माईक लावण्याचं कारण हेच आहे की पब्लिकचा आवाज I think जास्त येतो. मला माहिती आहे, फर्स्ट टाइम यूज करतो माईक, त्याच्यामुळे आवाज मला माहित नाही नक्की कसा आहे. हे बघा, हे सुविधा आहे आणि आपल्याला इथे वाट बघायची आहे. आता हे जे लाईनशीर तुम्ही बिल्डिंग्स बघताय ना, खूप जुन्या बिल्डिंग्स आहेत हा मंडळी. हे बघा, खूप जुन्या बिल्डिंग्स आहेत. इकडची माणसं कशी या गजबजाटामध्ये आपला दिवस घालवत असतील ना, खरंच आश्चर्य. आणि इथून जे सरळ तुम्ही जाणार ना, इथून एकदम सरळ गेलात तर तुम्हाला छत्रपती Shivaji maharaj park या ठिकाणी जाता येईल. अवघ्या दहा मिनिटाच्या अंतरावरतीच आहे हे. जर तुम्ही ठरवलं जर तुम्ही ठरवलं इथून टॅक्सीने तिथपर्यंत जायचं तर पॉसिबल ना खूप डिफिकल्ट होणार आहे तुम्हाला. जाल तुम्ही पण खूप वेळापर्यंत जाईल, कारण का इथे ना खूप जास्त गर्दीच असते. बाईक जर असेल तर बाईकने तुम्ही वेळेवरती पोहोचू शकाल. असं आहे हे Dadar, खूप आठवणींचं Dadar आहे हे. खूप भारी वाटतं इकडे आल्यानंतर. आणि हे आपल्या मराठी माणसांनी जपून ठेवलेलं हे संस्कृती, मुंबईची संस्कृती घडवणारं हे एक Dadar आहे. खूप भारी वाटतं. त्या दोन सोंगांची वाट बघत होतं, हे माझ्या अगदी समोरच आहे. चला तर आपण बऱ्याच दिवसांनी या दोघांची ओळख करून देतोय चॅनल वरती. हे बघा निलेश आणि अनिल. तर आपण आता शॉपिंग करूया.
पुढे जायचं.
आमचं ऍक्च्युली या दोघांना काही शॉपिंग करायचे नाही, पण मी मला माझ्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण आता ना डिसाईड झालेलं आहे की ह्याला सुद्धा शॉपिंग करायची आहे ना. ह्याच्या छोट्या बाळासाठी आहे ना खेळणं घ्यायचे.
सायकल द्यायची आहे. तो फक्त पाय मारला की पळायला पाहिजे.
<laughs> तर आता आपल्याला Dadar मध्ये काही असे काही डिसाईड झाले का कुठल्या दुकानात जायचंय आपल्याला? I think आपण जे चहा प्यायचो माहितीये, चहा प्यायला जायचो तिकडून आतमध्ये जय जय सोबत, हा त्याच्या बाजूला ते दुकान आहे ना, हा ठीक आहे.
हा हा वाटी आणि पेल्यामध्ये, हा ग्लासामध्ये.
तर आता आपण तिकडे जाऊया, पण त्या अगोदर तुम्ही सर्वांनी दोघांनी हाय करा आपल्या सबस्क्रायबर्सला.
हॅलो कर.
Hi hello, खूप दिवसानंतर.
तर मंडळी मेड इन पुणे आणि मेड इन भांडूप, तर असं हे आहे. आता ऍक्च्युली हा मुंबईकर पुणेकर झालेले आहे आता, तर हा पुण्यातला आहे असं मी समजू शकेन. आता काही वर्षानंतर तर पुण्याचंच आधार कार्ड याचं बनणार आहे, बरोबर ना? नाही अच्छा, अजून काही फिक्स नाही, पण बनेल, I hope so बनेल, जर चांगलं काही असेल तर.
नक्की नाही. तुला काय वाटतं, मुंबईकर राहू दे की पुणेकर?
भाई तुझी मर्जी, तुला कसं राहायचंय ते. आणि आमचे भांडूपकर तर इथेच आहेत, शेवटी ते मुंबईकर, आपण भांडूपकर जास्त बोलूया त्यांना. हे बघा ही मंडळी, ही आमची ना ही एक खास अशी गल्ली, अं, दादरचं हे जे मार्केट आहे ना, आपण इथून एक कंदिलांचा, आकाश कंदिलाचा पण व्हिडिओ बनवला होता. तर हे बघा, हे जर तुम्ही दादरकर किंवा तुम्ही हा जर तुम्ही मुंबईकर अस्सल मुंबईकर असाल ना, तर ही जागा तुम्हाला नक्कीच ओळखीची असणारच. तर ही जागा कोणती आहे ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा, बरोबर ना? आणि बघा ही जी जागा दिसते ना मंडळी समोर, या ठिकाणी खूप भारी चाय भेटते. चहा बोलतात पण आम्ही चाय चाय बोलतो, चाय. चाय लव्हर साठी जबरदस्त असं हे ठिकाण आहे. आणि हे बघा, हे आयडियल आयडियल बुक डेपो जो स्टेशनरी साठी खूप फेमस आहे, इथला जगप्रसिद्ध आहे. त्या साईडला श्रीकृष्ण वडापाव आहे आणि हा पण खूप फेमस आहे. हे बघा, हे चायचं हे शॉप हे एवढंच आहे. आता आपण इथून चहा पिऊया आणि पुढचं आपण मार्केट एक्सप्लोअर करूया. तर मंडळी आता आहे ना आपल्याला घ्यायचं आहे पॅक ऑफ शर्टच्या आतमध्ये जे प्लेन टी शर्ट्स असतात ना ते घ्यायचे. तर आपण त्या पाठीमागच्या दुकानामध्ये गेलेलो ना, तर त्यांनी आपल्याला ह्या मुलासोबत, आता हा निलेशच्या पुढे जो मुलगा चाललाय ना त्या मुलासोबत पाठवलेलं आहे. बघूया आता आपल्याला कशा प्रकारचं दाखवतं. ऍक्च्युली ते शर्टच्या आतमध्ये जे टी शर्ट्स असतात ना ते कूल वाटतात, छान वाटत आहे. तर आता तशा प्रकारचे आपल्याला प्लेन टी शर्ट्स घ्यायचे आणि त्याच्यानंतर एकदा ते घेऊया आणि त्याच्यानंतर बघूया हळू आपल्याला काय काय घ्यायचंय पुढे जाऊन. तर आता मंडळी हे बघा, हे जे तुम्ही बघताय ना, हे आपण दोन हे प्लेन टी शर्ट्स घेतलेले आहेत शर्टच्या आतमध्ये वेअर करण्यासाठी, ब्लॅक आणि व्हाईट. आणि हे आपल्याला पडले कितीला माहिती आहे का? वन नाईन्टी नाईन ना, सॉरी टू हंड्रेड रुपीजला पडलं. ॲक्च्युली फिक्स प्राइस आहे आणि हा प्राइस कमी अजिबात करत नाहीये, कारण का ऑलरेडी आणि इथे फिक्स प्राइस लावलेली आहे.
गाडी किती आहे?
दोनशे रुपये. तर मंडळी आता आहे ना परत एकदा आपण आलेलो आहे या गल्लीमध्ये. बघा ही गल्ली, या ठिकाणी आपल्याला सायकल घ्यायची आहे अनिलच्या मुलासाठी, छोट्या मुलासाठी. म्हणजे बघा या दुकानातून आपण आहे ना सायकल घेतोय. तर यांच्याकडे ना खूप मस्त मस्त असे टॉईज आहेत. हे बघा एकदम लहानपणीची आपल्या आठवण आलेली आहे. हे बघा ही अशा प्रकारची गोल सायकल पाहिजे.
मोठ्याची का? निखिल इकडे बघितलं गाड्या, ट्रक वगैरे ट्रक मध्ये आहे ना,
हे काय ठेवलं, गाई ठेवलेले आहेत.
गाई वगैरे पण झोपले.
एकदम लहानपणीची आठवण नाही, हा लहानपणीची आठवण नाही आली.
अरे वो उसका उसका भी ले ले,
मग जेसीबी,
हे बघा रेल्वेचं इंजिन पण आहे बघा इकडे, भारी वाटतं एकदम. हे हे फायर ब्रिगेडच्या गाड्या, वाव.
ॲम्ब्युलन्स.
म्हणजे आपल्या म्हणजे लहान मुलाचं आहे ना एक प्रकारचं हे ड्रीम असतं ना की एवढ्या सगळ्याचं कलेक्शन असावं. जसं आपण मोठे होतो तसे कपड्यांचे आपण कलेक्शन्स करतो, तसे लहानपणी लहान मुलं हे टॉईजचं कलेक्शन करतात.
आता आपलं झालं खेळून, आता मुलांचं
लय भारी वाटत असेल त्यांना.
गाणे.
हे बघा, हा बघा पप्पा काय करतोय बघा पप्पा.
आणि ओके ना, हॉर्न वाजतोय का? म्हणजे पळाला की नाही हो.
आवाज आहे का मेरे?
झालं सगळं हंड्रेड पर्सेंट चेक करून घे भाई, नंतर प्रॉब्लेम नको काय.
नंतर परत वहिनी तुला ओरडेला.
हा मी काय बोलतो, अजून पण खेळणी बघ मस्त वाटत बघ.
अरे नाही रे, तोंडात घालतो त्यामुळे घेत नाही मी. तोंडात नाही, ते इन्फेक्शन होतं ना, हे प्लास्टिकचं.
ते पिकाचू बघ, आपण एक एकेकाळी आपण शोधत होतो माहिती आहे ना गेम मध्ये.
Dadar स्टेशनला गेलतो त्या साईडला.
डोरेमॉन.
एक थैली नाही, वेगळी थैली नाही भेटत.
खाना लेके जाने.
जम्मू
पण ही थार बघतोय, ही मेटलची आहे पूर्णपणे.
हा युट्यूब
थार ग्रीन कलर मध्ये आहे थार. आणि या बाकीच्या आपण गाड्या बघा, हा, तुमच्या लहानपणीच्या आठवणी ताज्या होतील नक्कीच.
फार मस्त आहे, फार मस्त वाटतं ना हे.
हे हँडबॅग्स खूप छान वाटतात हा, कम्फर्टेबल असतात एकदम मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी. म्हणजे खिशामध्ये मोबाईल ठेवण्यापेक्षा आपण या बॅगमध्ये आपलं सामान ठेवू शकतो इम्पॉर्टंट.
हे दोनशे छोटी, मोठी अडीचशे.
देतो दीडशे दीडशे.
आणि बघा हे फास्ट ट्रॅकचं यांनी इथं लेबल लावलेलं आहे, पण हे सॉरी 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 ही कितीला? Fast track to fifty. मला अशामध्ये पाहिजे होती हो.
हा मग देतो ना, पण
आहे त्यांच्याकडे.
पण
पण सेमच पीस
टू फिफ्टी बोलतोय.
सेमच सेमच आहे ना.
अच्छा, ही बघा, ही टू फिफ्टी प्राइस आहे याची. तर आता आहे ना मंडळी, आपण ते आता काकांना सांगितली ती बॅग, ती त्यांनी आपल्याला किती अडीचशे प्राइस सांगितली ना, तर अडीचशे प्राइस सांगितली आणि आता ती प्राइस कमी करून आम्ही ना दीडशेला घेतोय.
हा.
ती कम्फर्टेबल असते ती बॅग. इथे आपण त्याच्यामध्ये कॅमेरा वगैरे ठेवू शकतो, सामान वगैरे ठेवू शकतो आपल्या. तर ह्या तुम्ही प्राइस बघितले असतील, हे ॲक्च्युली ब्रँडेड त्यांचे लोगो आहेत पण ते ब्रँडेड नाही आहेत. तर इकडे आल्यानंतर तुम्ही प्राइस नक्की कमी करून घ्या. हे बघा मंडळी, इकडे आहेत ना फॉर्मल पॅन्ट्स आहेत, आपण यांची प्राइस विचारूया.
कलर जाएगा क्या इसका? कलर जाएगा? Colour colour.
भाई क्या प्राइस में? अच्छा थ्री हंड्रेड, कोई भी थ्री हंड्रेड में. अरे वा. हे बघा मंडळी, हे ऑफिस वेअर किंवा फॉर्मल पॅन्ट्स, हे चिनोज आहेत ॲक्च्युली. या तीनशे रुपयाला आहेत, कोणती पण घ्या, तीनशे तीनशे रुपये.